तुम्हाला माहितीये का, गोंधळाच्या दिवशी ना असं अंगात येतं? नसेल माहिती तर आपल्या कोकणातील गोंधळ या सिरीजचा हा शेवटचा भाग तुम्ही नक्की बघा. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे श्लोकांच्या सुंदर जुगलबंदीने पंक्तीमध्ये बसलेल्या भाविकांनी जेवणाचा मनमुराद आनंद घेतला. मग भावकीतली मंडळी गोंधळाची कथा ऐकायला बसली. गोंधळांच्या सुंदर कथेला आपल्या भावकीतील सोंगाड्यांनी अजूनच फुलवलं आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवलं.
संदीप जो बाहेर नाचतोय ना, त्याच्या 20 रुपये दिलेले.
आणि मग ठाई ठाई जाय म्हणत घरातून बाहेर आणलेले देव पुन्हा घरात स्थानापन्न करण्यात आले. आता प्रश्न उरतो की गोंधळाच्या दिवशी यांच्या खरंच अंगात आलं होतं का? तर मित्रांनो, कोकणात साजरा होणारा हा त्रैवार्षिक पांजिचा गोंधळ म्हणजे गणपती आणि शिमग्यासारखा जल्लोषात साजरा केला जातो. गोंधळाच्या त्या 2 दिवसाच्या कार्यक्रमात ना रुसवे फुगवे, हेवे दावे, मतभेद बाजूला ठेवत आमच्या भावकीतील 8 घरांमधील सर्व मंडळी खांद्याला खांदा लावून अगदी पिढ्यानपिढ्या ही परंपरा सातत्याने जपत आलो आहोत. या इथे तुम्हाला एका वर्षाच्या चिमुरडीपासून अगदी 70 वर्षाच्या तात्यांपर्यंत सर्वजण अगदी मनमुराद आनंद लुटताना दिसतील. कारण यावेळी ना सर्व दुखणी खुपणी बाजूला सारत जणू काही एक वेगळी शक्ती यांच्या अंगात संचारते, जे अंगात आल्यासारखं वाटतं. आणि मग हीच ऊर्जा आणि याच आठवणी आम्ही आमच्या पुढच्या गोंधळापर्यंतच्या जीवन प्रवासाच्या गाठोड्याला बांधून ठेवतो आणि इथेच कार्यक्रमाची सांगता करतो. तर मंडळी, या शेवटच्या भागासोबत आपण आपली कोकणातील गोंधळ ही सिरीज इथेच थांबवत आहोत. या सिरीजला तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप आभार. ही व्हिडिओ शेअर करा आणि कोकणातील अशाच लहान सहान गोष्टी समजून घेण्यासाठी चाकरमानी व्लॉग्सला फॉलो करा.